पत्रकार बंधू बंधू भगिनीनो आणि आमचे पोलीस खात्यातले या भागातले जे अधिकारी आहेत ते सर्व अधिकारी आणि ज्यांचं प्रमोशन झालेलं आहे असे सर्व अधिकारी अंमलदार, आज एक गोष्ट जे आमचे डी सी पींनी सांगितली की एका काळात तिथे एक छोटीशी चौकी होती आणि त्याची जी वास्तू होती ती पण अत्यंत दुर्दैवी स्थितीत होती. आज त्या ठिकाणी एक अत्यंत अत्याधुनिक सर्व प्रकारची सुविधा असलेल्या एक चांगली वास्तू त्या ठिकाणी उभी झालेली आहे आणि त्याबद्दल मला त्याचा एक सर्व अत्यंत आनंद व अभिमान वाटतो आणि ज्यांनी मेहनत करून ही वास्तू वेळेत उभी केली त्या सगळ्यांचा पण मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. आता आपला जे पूर्वीचा जो काळ होता, दहा वीस वर्ष किंवा पन्नास वर्षापूर्वीचा काळ, तेव्हाची जी पोलीस होती आणि आता त्यात एक फार मोठा परिवर्तन झालेलं आहे. ब्रीद वाक्य आमचं तोच आहे. ब्रीद वाक्य जे आहे खल सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. परंतु ही गोष्ट आम्हाला लोकांना सांगायचं आहे की जे सत लोक आहेत त्यांना इथे यायला घाबरायची काही आवश्यकता नाही. उलट मला आमचे धोरण आहे आणि माझी सूचना पण आहे की ज्या लोकांसोबत काही घडलेलं आहे, जे विक्टीम आहे, त्यांना पुरेपूर मदत करावी आणि त्यांची कायदेशीर मदत करावी आणि जे ज्या लोकांनी त्या त्रास देण्यास किंवा कायदेशीररित्या गुन्हा केलेला आहे त्यांना कठोर ते कठोर कारवाई करावी, हे आमचे स्पष्ट धोरण आहे. मला एक अत्यंत या गोष्टीचा आनंद वाटतो की आज या ठिकाणी जनतेतील लोक एवढा मोठ्या संख्येत उपस्थित झालेले आहेत. आम्ही येत्या काही दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला seven days seven point hundred days कृती आराखडा एक जे दिलेला आहे त्यामध्ये बरेच काही कार्यक्रम आपण हातात घेतलेले आहेत. जे वास्तू आपली जी आहे ज्या ज्या ठिकाणी आहे ती चांगली असावी आणि स्वच्छ असावी. तर आपण मला याचा फार आनंद वाटतो की हे जे श्रमदान वगैरेचे जे व्हिडिओ मी बघितले त्यात स्वतः सिनियर पी I आणि सर्व कर्मचारी इन्क्लुडिंग महिला कर्मचारी त्या सगळ्यांनी सहभाग घेतला. हे त्याच्या कौतुकास्पद मला वाटतो तो. दुसरा, पोलीस स्टेशनच्या समोर जे चांगली रंगोळी वगैरे केलेली आहे, ते जे लिहिलेलं आहे, आपल्याला एक गुड फिलिंग ते येते. आणि तसंच पुढे तीस twenty four by seven by three sixty five तसाच तो एक परिसर असावा अशी आशा आणि अशी सूचना मी या ठिकाणी करतो. या व्यतिरिक्त फक्त परिसर आणि स्वच्छता या व्यतिरिक्त अजून पण बरेच काही आपण प्रकल्प हाती घेतलेले आहेत. परवा दिवशी आमचा एक प्रकल्प आहे बाल रक्षा म्हणून, त्याचा आम्ही उद्घाटन लॉन्च केलेलं आहे. तो जो प्रकल्प आहे ते मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आणि युनिसेफ युनिसेफ आणि आम लोकल आमची जे मीरा भाईंदर वसई विरारची पोलीस आहे त्या दोघांचा जो जॉईंट इनिशिएटिव्ह आहे आणि त्यामध्ये जे लहान मुलं आहेत जे शाळेत शिकतात किंवा घरी शिक्षण घेत घेतात किंवा जे कॉलेज गोईंग आहेत पण जुवेनाईल आहेत, अशा लोकांचं संरक्षण कसा कसा करता येईल आणि चाइल्ड फ्रेंडली पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये चाइल्ड फ्रेंडली एन्व्हायरमेंट कसं तयार करता येईल याचा तो आणि आमच्या लोकांचा ट्रेनिंग, पोलीस जे आहे त्यांची ट्रेनिंग आणि कॅपॅसिटी बिल्डिंग हे सर्व त्या प्रकल्पाचा भाग आहे. ते आपण zone one, zone two, zone three या प्रत्येका ठिकाणी ते करणार आहोत. या व्यतिरिक्त अजून बरेच काही प्रकल्प आहेत ते त्या काही दिवसात आपल्याला आम्ही सादर करू. आणि त्याच्या अगोदर या ठिकाणी जे पिक्चर काही दिवसात रिलीज होणार आहे त्याच्यात सध्या ट्रेलर दाखवून काही लाभ नाही आहे, म्हणून त्याबद्दल मी विशेष काही चर्चा करत नाही. मी शेवटी फक्त एकच गोष्ट सांगतो की आमचे आयुक्तालयातील जी पोलीस आहे ती आपला पब्लिक सर्व्हिससाठी कृतसंकल्प आहे आणि तसंच राहणार. एक थोडासा प्रोग्रेस पण काही बरेच दिवसामध्ये काही होत चाललेला आहे. सुरुवातीला दोन हजार बावीसमध्ये या पोलीस स्टेशनचं उद्घाटन झालं, नंतर हे वास्तू बांधली गेली, नंतर दुसरी वास्तू बांधली गेली. मधल्या काळात इथे हायवे आहे, जो हायवे आहे हायवेवर दोन संस्था कार्यरत होत्या. एक होती आमची लोकल वाहतूक पोलीस आणि दुसरी highway safety H S P. तर एच एस पी आणि हे कोऑर्डिनेशनचा थोडा अभाव होता आणि आयुक्तालयात जिथे जिथे आयुक्तालय आहे तिथे एच एस पी नसते, कारण की तो आता शहरी भाग समजला जातो. तर तो एक जुना प्रस्ताव होता, त्याला तीन चार महिन्यापूर्वी शासनाने मान्यता दिलेली आहे. आता आयुक्तालयाच्या भागामध्ये फक्त मीरा भाईंदर वसई विरारची एक ट्रॅफिक पोलीस असणार आहे आणि त्यात तुम्ही एक नवीन अधिकारी पण इथे नेमलेले आहेत.
आणि त्यांना एक चांगली टीम दिलेली आहे, जेणेकरून हायवेची जी ट्रॅफिक आहे त्यात नियोजन करायला आपल्याला एक सूत्रता आणता येईल. आपण बरेच पोलीस स्टेशनमध्ये पूर्वी काही पोलीस स्टेशनमध्ये गाडी नसायची, काही पोलीस स्टेशनमध्ये एक गाडी आहे, दुसरी काम करत नाही. आज आनंदाची बाब आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तीन एक तीन चारचाकी वाहन आहे, त्यापैकी किमान दोन तर नवीन आहेत आणि यात आम्हाला प्रशासनाच्या इतर खात्याच्या फार मोठी आम्हाला मदत मिळालेली आहे. मी विशेष करून ते इथे आज उपस्थित नाही आहे, परंतु त्यांचं तरीही नाव घेऊ इच्छितो. आपले इथले जे कलेक्टर आहेत बोडके साहेब पालघरचे, त्यांची आम्हाला चांगली मदत मिळालेली आहे. मला अशी आज माहिती मिळाली की ते या एकतीस मार्चला रिटायर होत आहे, तर मी त्यांना स्वतः पण फोन करणार आहे. But I wish him all the best, although he is not here presently. But a lot of contribution towards the development of the police department in Mira Bhayandar Vasai Virar area, especially in Palghar area, the credit goes to him also. So मी त्यांना आणि या त्या व्यतिरिक्त आपल्यापैकी बरेच लोकांनी ज्या लोकांनी आमची मदत केलेली आहे त्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि आमचे जे धोरण आहे ब्रीद वाक्य, तेच मी परत एक ठिकाणी रिपीट करतो. आवर मोटो हे सदरक्षण आहे, कल नाही करणार आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.